नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. चला तर मग देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. सकाळची वेळ आहे, सूर्यनारायण आले आहेत आणि सकाळी सकाळी स्वयंपाक करायची माझी घाई चालली आहे, कारण की मिस्टरांचा डब्बा असतो सकाळचा, म्हणजे सकाळची ड्युटी चालू झाली आहे त्यापासून आता आम्हाला सकाळीच उठावं लागतं. रात्री झोप झाली किंवा नाही झाली तरी पण उठा, कामं करा आणि लागा आपल्या कामाला, असं होऊन चाललं आहे. कारण की रात्री बाळ झोपत नाही, ते 4-4 वाजेपर्यंत जागं असतं, सकाळचे 4 वाजेपर्यंत. आणि तेच म्हणजे त्याला बघता बघता माझी झोप होत नाही. मग काय, झोप हो की नाही हो, बघा कसं दिसतंय. त्याच्यानंतर मग उठा आणि आपली स्वयंपाकाची वेळ झाली की स्वयंपाक करा, तसंच चाललं आहे आता. इकडे भात ठेवून दिला गॅसवर, त्याच्यानंतर भाजी बनवली आणि इकडे घेतली कणिक भिजवायला. कणिक भिजवता भिजवता असं वाटतं होतं की आता झोपू की नंतर झोपू. इकडे भाजी शिजत होती, झोप तर डोळ्यात होती, पण कामं करायला म्हणजे कामं कोण करणार, म्हणून कामं करावेच लागतात. आणि कामं जर नाही केले तर मग काय, जेवण करायला खूप जेवण पण मिळणार नाही. इकडे कणिक भिजवून घेतली, ते ठेवून दिली आणि बाळाला बघायला गेली तर तिकडे बापलेकांची मस्ती चालली होती, तिघं पण मस्त खेळत होते. तर तेल मालिश करायची होती, मिस्टरांनीच तेल मालिश करून दिली तर छान झालं, कारण की एक काम कमी झालं. त्याच्यानंतर मग काय, इकडे बाथरूमकडे तर पूर्ण म्हणजे ड्राम वगैरे जे पाणी भरवतो आपण, भरून ठेवतो, ते सगळे खराब झालेले होते. ते बघायला गेली तर मला असं वाटतं होतं कधी मी स्वच्छता करते, कधी साफ करते काय माहीत. तर मग म्हटलं चला आपण आता नळ यायचे आहे, नळ यायच्या पहिलं आपण पूर्ण साफसूफ करून घ्यावं.
त्याच्यानंतर मग घासून कारण की खूप असा ड्राम
मग म्हटलं चला आपण घासून टाकावं. खराब झाला होता, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी भरावं लागतं आणि पाणी स्वच्छ राहिलं तर छान वाटतं. म्हणून म्हटलं पहिलं छान असं त्याला साफ करून घेते. त्याला घासून घेतलं, बकेटा वगैरे छान असे घासून घेतल्या, नाहीतर त्या तशाच राहत होत्या.
आपण स्वतः क्लीन राहिलं तर दुसरे पण आपल्या घराला म्हणजे अस्वच्छ करू शकत नाही.
मग म्हटलं नळ यायच्या पहिलं घासून टाकू. बरं झालं घासून घेतली आणि त्याच्यानंतरच नळ आले.
नाहीतर काही लोक असतात स्वतःही अस्वच्छ राहतात आणि
तर छान दुसऱ्या जे घरात तिथं बाकी लोकं ते मग जे घर जसं राहतं त्याच्यानुसार ते ठेवत असतं, तसंच झालं होतं. माझी सासू काही करतच नव्हती, जसं आहे तसं ठेवत होती. पण म्हणून म्हणून मग त्यांनी पण ते काम करत, म्हाताऱ्या आहेत तरी पण करत होत्या. पण कसं त्यांच्या घरी जसं वातावरण असतं तसंच आपल्या घरी कसं ठेवणार, म्हणून म्हटलं स्वच्छता पहिलं महत्त्वाची आहे, तरी पण करत होत्या. आणि आता गावाला गेल्या तर मलाच करायचं आहे, म्हणून म्हटलं पहिलं आपणही थोडंसं का होईना पण थोडं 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 करत राहायचं, त्याच्यानंतरच आपलं साफ स्वच्छता. काहींच्या मते आता मी व्हिडिओ बनवायला नव्हते पाहिजे, पण जसे आता मला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर मिळत आहे तसा माझा पण म्हणजे आत्मविश्वास वाढत आहे की मला पण समोर म्हणजे काही ना काही मिळू शकतं किंवा काही होऊ शकतं असं नाही, पण स्वतःचा आत्मविश्वास वाढायचा असेल किंवा समोर जायचं असेल तर काहीतरी समस्यांना म्हणजे सामोरं जावंच लागतं. तसंच माझं चाललं आहे, कोणी काहीही म्हणो, आता मी ठरवलं आहे की आपण व्हिडिओ काढायचे आणि असेच टाकत राहायचं. नाहीतरी आपण जे डाटा जे यूज करतो ते टाईमपास करतो, ते टाईमपास करण्यापेक्षा आपण काहीतरी यूज करायचा, त्याचा वापर करायचा असं मी ठरवलं होतं. पहिल्यापासूनच इच्छा होती माझी की व्हिडिओ टाकत जायचं, पण तेव्हा मला असं वाटत नव्हतं.
की म्हणजे लोकांचा विचार करत होते. आता कोणाचा विचार करायचा नाही आणि काही नाही, स्वतःच जे वाटतं ते करायचं. तसंच मी आता ठरवलं आहे. तर मी जे व्हिडिओ काढते आता ते घरगुती असो किंवा व्लॉग असो, काही असो, आता टाकायचं म्हणजे टाकायचं म्हणून ठरवलं आणि तेच करत असते. इकडे पूर्ण आता जे 4 महिने किंवा म्हणजे 6 महिने मी जे काम केलं नव्हतं घरामध्ये, ते आता मला करावं लागतं आहे. पूर्ण घराची साफसफाई करून हळूहळू चालू आहे जे जे मला होतं, कारण की खूप असं त्रास होतो, टाक्याला दुखतं आणि हातपाय दुखत असते, खूपच त्रास होते. 2च महिने तर झाले आहे, आता आरामाची गरज होती, पण आराम कुठं काय करणार? जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणत आता कामं करतच असते. कामं कोण करणार म्हणून पूर्ण कामं झाल्याच्यानंतर मग थोडासा आराम करायला मिळते. नंतर बाळच उठून जाते. त्याच्यानंतर मग इकडे नळ आले तर पहिले टप लावून ठेवून दिला. तिकडे नळ आले तर म्हणजे पाणी खाली न जाता टपामध्ये जाऊन राहतं आणि मला त्रास होत नाही, कारण की माझा मुलगा माझी मदत करतच असतो. ते तर आहेच, कारण की त्याला बाळाला बघायला लागतं आणि मी पाणी भरत असते. पाणी भरताना इतका त्रास होतो की दुखतच असते, तरी पण मला कामं करावेच लागतात, कोण करणार? मुलाला म्हटलं तू बाजारात जाते का? मुलगा म्हणत होता हो, चला पैसे द्यावेच लागणार. चला मग, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.